स्थानिक नेतृत्वाशी चर्चा केल्याशिवाय, पाठीमागे बोललो, बापू बाजूलाच बसलेत माझ्या, हां, कुठलाही निर्णय होणार नाही हे मी तुम्हाला आपल्याला क्लिअर सांगितलेलं आहे की भारतीय जनता पक्ष सर्वसंमतीनं उमेदवाराची निवड करेल. जे जे काय आहे मुद्रांक शुल्क शेवटी एक आहे, जे भरलं तर महापालिका भरेल किंवा समोरची समोरची एम सी ए भरेल.
या बातमीचे प्रायोजक लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी कॉलेज समोर, Solapur.
आत्ता आत्ता मी सांगतो, मी आपल्याला आजही सांगतो आणि अगोदरही सांगितलंय, या शहरातले तिन्ही आमदार सक्षम आहेत. सुभाषबापू सिनियर आमदार आहेत, सिनियर मंत्री आहेत, भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत. विजय मालक सिनियर आमदार आहेत, तेही भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत, पालकमंत्री म्हणून काम केले, मंत्री म्हणून काम केले. देवेंद्रजी नगरसेवक म्हणून काम केलं, आता आमदार म्हणून खूप चांगलं काम करताना आपण सगळेजण पाहता पाहताय. त्यामुळं ह्या तिघांनी एकत्र असणं किंवा माझ्या बैठकीला असं कोणी सांगितलं, तिघांनी मिळून माझं पालकमंत्री म्हणून स्वागत पहिल्या दिवशी केलं तेव्हा तिघंही होते. त्यानंतर जेव्हा जेव्हा कधी आम्हाला आवश्यकता होती तेव्हा सगळेजण आम्ही एकत्र होतो. जेव्हा कधी आमचे शहराच्या विकासाचे निर्णय घ्यायचे तेव्हा आम्ही एकत्र बसलो, चर्चा केल्या आणि चर्चा करून आम्ही निर्णय घेतले. त्यामुळं तुम्हाला असं वाटतं तसं नाही. त्यामुळं मी आजही सांगतो, आत्ताच मी विजय मालकांच्या इथं कार्यक्रम करून आलो, त्यांचाही कार्यक्रम विकास कामाचे चालू आहेत, त्यांचे बाकीचे कार्यक्रम चालू आहेत. त्या दृष्टीनं बापू बापूंच्या कार्यक्रमात व्यस्त होते, तिथून त्यांना जवळ होते, या म्हटलं ते आले. आणि आता तुम्हाला इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर नाही, या शहराच्या विकासाचं एवढं मोठं काम उभं राहतं, हे तिन्ही लोकप्रतिनिधी काम करतायत म्हणून प्रत्येकानं आपापल्या पद्धतीनं प्रत्येक कामाचा पाठपुरावा केलेला आहे. म्हणून विमान चालू झालं, म्हणून पाणी पुरवठा पूर्ण झाला, म्हणून स्वच्छतेची कामं होत आहेत, म्हणून आपण बघतो की पाणी पुरवठ्याची कामं मंजूर होत आहेत, म्हणून I T park मंजूर झालं. याला कारण आहे की सगळ्यांनी संयुक्त काम केलं. मी आपल्याला क्लिअर सांगतो, माझी जबाबदारी नाही असं मी अजिबात म्हटलेलं नाही. मी सांगितलं की आमच्या शहराचं नेतृत्व शहराचं नेतृत्व करायला सक्षम आहे. त्यामुळं या शहरातल्या युतीच्या संदर्भातले सगळे अधिकार शहर अध्यक्षांनी इथल्या तिन्ही आमदारांना पक्षानं दिलेले आहेत. तो जो निर्णय घेतील, महायुती करण्याचा, एकला लढण्याचा, जे काही निर्णय घेतील आणि ज्या ठिकाणी आवश्यकता भासेल तेव्हा मी इंटरव्हिन होईल, ज्या ठिकाणी आवश्यकता भासेल तेव्हा प्रदेशाध्यक्ष होतील, ज्यावेळी आवश्यकता भासेल तेव्हा स्वतः देवेंद्रजी सुद्धा त्यामध्ये इंटरव्हिन होतील. भारतीय जनता पक्ष अगदी केंद्र पातळीपासून बॉटमला बॉटमपर्यंत प्रत्येक निवडणुकीत सक्रिय असतो. जिथं आवश्यकता असेल तो तो घटक त्यामध्ये सहभागी होतो. त्यामुळे बिलकुल चिंता करू नका. महायुतीचा निर्णय घेण्यासाठी आमचं नेतृत्व सक्षम आहे. आमचे नेतृत्व सगळ्यांशी चर्चा करतील, वाजवी मागण्या असतील, प्रत्येकाने आपापल्या क्षमतेनुसार जर इथं वाटा मागितला आणि तो आमच्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी मान्य केला तर महायुतीसुद्धा होईल आणि गरज पडली तर आम्ही स्थानिक नेतृत्वाशी चर्चा केल्याशिवाय पाठीमागे बोललो, बापू बाजूलाच बसलेत माझ्या. हां, कुठलाही निर्णय होणार नाही हे मी तुम्हाला आपल्याला क्लिअर सांगितलेलं आहे. खोदून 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 आता काही जरी किती खोदलं तरी आता काय निघणार नाही. मी आपल्याला क्लिअर सांगतो की या शहराची निवडणूक लढण्यासाठी आमचा पक्ष सक्षम आहे आणि ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता भासेल त्या त्या ठिकाणी पक्ष निर्णय घेईल. जो काय घेईल तो तुमच्या सगळ्यांच्या समोर येईल. त्यामुळं निर्णय पक्षाला घेऊ द्या, तुम्हीच घेऊ नका. की भारतीय जनता पक्ष सर्वसंमतीनं उमेदवाराची निवड करेल आणि सर्वसंमतीनं निवड करून भारतीय जनता पक्ष उमेदवार ठरवेल आणि जेव्हा यादी तुमच्या समोर येईल तेव्हा त्यानंतर तुम्ही अनालिसिस करा की तुम्ही आता सांगताय त्याच्यावर. मी आपल्याला सांगतो की भारतीय जनता पक्ष आता नगरपालिकेचा निवडणुकीचा निकाल वास्तविक यायला पाहिजे होता, ठीक आहे, आता आला नाही, एकवीस तारखेला येईल. एकवीस तारखेला तुम्हाला लोकांचा, जनतेचा मूड समजेल, जनतेचा मूड समजेल, खास करून Solapur जिल्ह्यातल्या जनतेचा मूड तुम्हाला समजेल येणाऱ्या एकवीस तारखेला. त्यामुळं राज्यातल्या जनतेचा मूड भारतीय जनता पक्षासोबत आहे. एकोणतीस महानगरपालिका आहेत आणि मी आज सांगतो बहुतांश नगरपालिका भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या निवडून येतील, याच्यामध्ये कुठली शंका कुशंका ठेवू नका. आणि Maharashtra आतली जनता आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षासोबत मजबूतीनं उभी आहे. मी आपल्याला सांगतो, आम्ही जो जो शब्द दिलेला आहे तो तो शब्द पूर्ण केलेला आहे. उड्डाणपुलाचा मी स्वतःहून सांगितलं, तुम्ही सांगायच्या आधी सांगितलं की आम्ही उड्डाणपुलाचं काम चालू करू नाही शकलो, परंतु त्या ठिकाणी असणारा रेल्वे, त्या ठिकाणी जो प्रत्येक केंद्रीय एजन्सीच्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या काय जागा आहेत आणि त्या जागांचं हस्तांतरण करताना काय अडचणी येतात तुम्हाला कल्पना आहे, पण त्याचंही हस्तांतरण आमचं अंतिम टप्प्यामध्ये आहे, त्याचे प्रस्ताव शासनाकडे आहेत आणि ते हस्तांतरणाची प्रक्रिया कंप्लीट झाली की उड्डाणपुलाची कामं पूर्ण होतील, त्याच्या बाबतीत आपण निश्चिंत राहा. त्यामुळे ती प्रक्रिया जवळजवळ पूर्णत्वाला गेलेली आहे. त्यामुळे जो जो शब्द Solapur शहराला भारतीय जनता पक्षाने दिलेला आहे तो तो शब्द भारतीय जनता पक्ष पूर्ण करेल, पूर्ण केलेला आहे आणि भविष्यात आणखीन नव्यानं Solapur शहराला विकसित करण्यासाठी एक नवा रोडमॅप घेऊन आम्ही निवडणुकीमध्ये येऊ, नवा संकल्प करून आम्ही निवडणुकीमध्ये येऊ, सोलापूरच्या जनतेला आम्ही विश्वास देऊ आणि सोलापूरच्या जनतेचा विश्वास जे जे काय आहे मुद्रांक शुल्क शेवटी एक आहे, जे भरलं तर महापालिका भरेल किंवा समोरची समोरची एम सी ए भरेल, बरोबर आहे ना, एम सी ए भरेल. किंवा कुठल्याही पद्धतीनं जर काय असं झालं असेल तर ते मुद्रांक शुल्क भरलाही जाईल, भरलाही असेल, नसला भरला तर भरायला लागेल, याच्यात कुठलं किंतु परंतु असायचं काम नाही. त्यामुळं शहर आपलं आहे. माझी विनंती एवढीच आहे की कारण नसतात, जर कारण असेल तर बदनाम झालं तर चालेल, अजिबात अडचण नाही. म्हणजे आपण शहराचे नागरिक आहोत, आपण शहरात काम करतो, तर आपलंही दायित्व आहे की विनाकारण शहर बदनाम होणार नाही याची आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. माझी खास करून पत्रकार बांधवांना विनंती आहे, जर त्याच्यात काय असतं तर अवश्य तुम्ही त्याच्यावर काय लिहा, करा, ठोका, काय अडचण नाही माझी, परंतु तशी कुठलीही परिस्थिती नाही. हे मैदान, हे क्रीडांगण व्यवस्थित राहावं, विकसित व्हावं, इथं रणजी व्हावी, च्या स्पर्धा व्हाव्या, हीच भावना होती, म्हणून झालं तो करार केलेला होता. त्यामुळे अजिबात विषय नव्हता.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.